नमस्ते सर्वांना. आज मेथी आणि बोंबील बनवणार आहे. तर हे तीन कांदे घेतलेत आणि दोन टोमॅटो आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि मिरची आणि लसूण घेतलेत. तर मी कढाई ठेवली आहे, दोन चम्मच तेल टाका आणि हे बोंबील आपल्याला छान साफ करून परतून घ्यायचे आहेत. तर छान परतून घ्यायचे, एकदम खुसखुशीत चांगले कुरकुरीत, वास पण निघून जातो आणि चव येते. तर छान असे मीडियम गॅसवर आपल्याला छान असे परतून घ्यायचे खरपूस चांगले. तर हे बघा, जळून द्यायचे नाही आहे, परतत राहा. हे बघा, असे थोडं सोनेरी कलर आला पाहिजे, गोल्डन. तर हे बघा, हे झालेले आहेत फ्राय करून छान. तर आपण यांना काढून घेऊ, छान चव येते. आणि त्याच कढाईत त्याच तेलामध्ये आपण हा चिरलेला कांदा टाकणार आहे, बारीक चिरलेला. तर हा पण छान परतून घ्यायचा आहे, खूप काळा पण नाही करायचा आहे, हलका इतका आपल्याला ब्राऊन करायचा थोडासा. आणि चिरलेले टोमॅटो टाकायचे आहे. तर छान परतू परतू घ्यायचं, टोमॅटोचा कच्चापणा जाऊस्तोवर. आणि जी आपण मिरची आणि लसूणची पेस्ट केली ती ती पण याच्यात टाकायची. हवं तर तुम्ही अद्रक पण टाकू शकता. हळद टाकली, मीठ आणि धनिया पावडर टाकायची आपल्याला. तर हा मसाला सर्व चांगला परतून घ्यायचा आहे, सर्व असं मिक्स करून एकजीव. आणि ज्या मिक्सरमधून आपण मिरची ते काढली त्याच मिक्सरमध्ये भांड्यात थोडंसं आपण पाणी टाकून मिसळून तेच पाणी टाकलेलं आहे. तर हे असं परतून घ्यायचं, पुन्हा पाणी टाकायचं नाही आहे. त्याच मसाल्याच्या अंगच्या पाण्यात आपल्याला हा मसाला परतू परतू घ्यायचा छान. आणि याला एक दोन मिनटं आपण झाकून ठेवून देणार आहे. आणि जे आपण बोंबील परतून घेतले ते असे बारीक थोडे थोडे कुटून घ्यायचे आहेत खलबत्त्यामध्ये, असे बारीक करून. तर छान मेथीच्या भाजीत चव येते, सेपरेट नाही होत बोंबील आणि मेथी. तर असे एक दोन मिनटं आपण झाकून ठेवून शिजून देणार आहे. तर नरम होतील छान. मेथी चिरून घेतली मी थोडी, खूप जास्त बारीक नाही चिरायची, थोडीशीच. तर हे बघा, अंगचं पाणी पण सुकलं आहे, छान बोंबील नरम झालेत. तर हा मसाला रेडी आपला. तर ही चिरलेली मेथी आपल्याला याच्यात टाकायची आहे. तर चिरून घेतलेली मेथी थोडी थोडी ही मसाला छान मिक्स होते आणि बोंबील आणि मेथी सेपरेट होत नाही, तर एक जीव दोन्ही राहतं, त्याच्यामुळे भाजीला आणखीन छान चव येते. त्याच्यामुळे थोडी थोडी चिरून घ्या छान. आणि आता हे सर्व मिक्स करायचे आपल्याला छान. हे बघा, छान मिक्स झाली. छान शिजू द्या एक दोन मिनटं, थोडीशी वाफ द्या शिजून. हे बघा, तर असे झाकून ठेवा दोन तीन मिनटं. आणि जे काय मेथीचं पाणी सुकलं असेल तो थोड्या वेळ झाकण काढून सुक्कं करा पाणी स्लोवर. हे बघा, अशी परतून घ्या, किती छान कलर आला आहे. आणि बोंबीला अख्खे दिसत नाही आहेत. तर खूप छान भाजी होती. अशा पद्धतीने नक्की बनवा तुम्ही, नक्की ट्राय करा. तर बोंबील कुटून टाकल्यामुळं जास्त मेथीमध्ये चव येते. बोंबील आणि भाजी सेपरेट दिसत नाही, वेगवेगळी. प्रत्येक घासात असे असा घास येणार पूर्ण मेथी आणि बोंबीलचा. तर हे बघा, अशी बनवा नक्की, खूप छान झाली आहे. तरी झाली आहे आपली भाजी रेडी. बघा किती छान कलर बी आला आणि छान दिसते. असे सगळं पाणी मिक्स भाजी करू करू सर्व पाणी तुम्ही सुकून घ्यायचं आहे आपल्याला. तर भाजी झाली तयार. तर मी इथं तिच्यासोबत ज्वारीची भाकरी करते. खूप छान लागते ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर. तर नक्की बनवा तुम्ही याच्यासोबत, बोंबील मेथीसोबत. तर भाकरीची तयारी चालू आहे. तर सुक्या भाज्यामध्ये हमेशा खाली मेथी मेथी खाऊन पण कंटाळा येतो. तर नक्की बनवा ही अशी रेसिपी तुम्ही, बोंबील टाकून मेथी खूप चविष्ट झाली आहे. ती भाकर बनवते मी ज्वारीची भाकरी, कारण त्याच्यासोबत अशा भाज्यांबरोबर भाकरी छान लागते. मेथीच्या भाज्या, सुक्या भाज्या, हिरव्या भाज्या पाल्यासोबत भाकरी छान लागते. तर हे बघा, भाकर झाली बनवून. ज्वारीची भाकरी पण बनवली मी सोबत. हे बघा, भाकर झाली. तर नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल, नक्की ट्राय करा, बनवा. असं पाणी लावून छान ज्वारीची भाकर झाली, चवदार लागते. थंडीचे दिवस आहे, असे पदार्थ, अशा भाज्या रेसिपी खूप छान लागतात खायला पण. तरी भाकर झाली आपली. हे बघा, ज्वारीची पण भाकर छान लागते. कशी फुगली आहे बघा छान. चला तर भाकरी झाल्यात. टम छान फुगली आहे बघा, छान भाकरी झाल्या सर्व ज्वारीच्या. तुम्ही पण अशाच भाकरी, मेथीची भाजी बोंबील टाकून नक्की बनवा, खूप छान लागते खायला ज्वारीच्या भाकरीसोबत. नक्की ट्राय करा.